माझा मुलगा मुंबईला गेला होता आरक्षणासाठी परती म्हणायचं की आपल्याला आरक्षण मिळत नाही आपले काय परिस्थिती बरोबर नाही आपलं म्हणजे मराठ्याचं काय खरं नाही आपल्याला कुठलं काही म्हणजे नाही कुठे गेल मुलगा तुम्हाला आंतरवाडी सराटेला मुंबईला एक तरी गावाला भेटला का तुम्हाला नाही माझा भाऊ आंतरवाडी सराठी पाटलांच्या सभेसाठी गेला होता तिथून मुंबईला त्यांची बैठक बसवली तिथे बी गेला होता पण पन अजून पण आम्हाला आरक्षण भेटलं नाही असं माझ्या भावासारखा आणि कित्येक तरुणांनी आत्महत्या केली तरीही शासनाने मराठ्यांची दखल घेत नाही मला वाटतं की शासनाने ह्याची दखल घ्यावी आणि मराठ्याला आरक्षण द्यावं मी जयराम मिसाळ राहणार कोंबरवाडी येथील रहिवासी असून माझ्या गावातील माझा मित्र कायमस्वरूपी माझ्यासोबत असणारा परमेश्वर मिसाळ कंटिन्युअसली मनोज दादा जरांगे पाटलाचं आंदोलन असेल मग आंतरवली सराटी असेल किंवा मुंबईला गेल्याचा मोर्चा असेल प्रत्येक ठिकाणी आम्ही माझ्यासोबत ते आंतरवली सराटीला आला आणि मुंबईला गेला ती धाराशिवला दारा दादाची सभा होती तिथं गेला मुरुडला सभा होती आमच्या जवळपास तिथं गेला त्याच्या डोक्यात सारखं एकच होतं की मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे आपण एवढं शिकलो काय झालं आपल्याला नोकरी नाही आपल्याला आरक्षण नाही म्हणून आपल्याला नोकरी नाही आणि आपल्या आरक्षण आपली परिस्थिती नाही आपल्या घरची परिस्थिती नाही त्याच्यासाठी आपण जोडधंदा करायला जातो दूध व्यवसाय करायला जातो ही करायला जातो गाई पाळल्या ही केल्या तर त्याच्यात बी दुधाला भाव नाही काय नाही मग कसं आपण कसं जगायचं आपलं कुटुंब बारक आहे तीन साडेतीन एकर रान आहे ह्या रानावर कसं जगायचं म्हणून ते, ते सारखा त्या विवंच नेते होता आणि रात्री सुद्धा रात्री दहा वाजेपर्यंत आमच्या सोबत होता रात्री सुद्धा म्हणलं आरक्षणच भेटत नाही किती दा, जरांगे दादा म्हणले तर ही सरकार काय आरक्षण देत नाही पण त्या आरक्षण भेटत नाही ही त्याच्या मनात सारखी खंत होती आणि रात्री बारा वाजता गावातून गेल्यानंतर त्यानं कधी आत्महत्या एक दर एकच्या दरम्यान आत्महत्या केली माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्र्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एवढंच म्हणणं आहे की आणखीन किती बळी घेणार आहेत तुम्ही या मराठ्याच्या लेकराचे दादाचं म्हणणं आहे मराठ्याला ओबीसी समाजातून ओबीसी मधून आरक्षण दिलच पाहिजे आणि तीच मागणी आज माझ्या मित्राची होती असेच दररोज एक बळी जातंय आरक्षणासाठी आजपर्यंत किती बळी गेलेत हे मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांनी ही माहिती शासन दरबारी पोचवून लवकरात लवकर मराठ्याला आरक्षण देऊन आज माझ्या मित्राचं जे बलिदान गेलंय ते व्यर्थ जाऊ देऊ नये आणि हीच त्याला खरी श्रद्धांजली ठरेल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे ही आमची कळकळीची विनंती आहे मराठांची जर आम्हाला मराठाला आरक्षण भेटलंच नाही तर दर दहा दिवसाला आमच्या गावामधून एक जण तरी आत्महत्या करेल नाही तर आम्ही स्वतः आत्महत्या करणार आणि आमच्या भावाचं चाब बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही मग तरी शासनाला जागी येईल का नाही का आमची आणखीन बळी घ्यायचे शासनाला एवढीच <धवली> आमची कळकळीची विनंती आहे आमचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका आजपर्यंत आमच्या मराठा बांधवांनी खूप मराठा बांधवांनी बलिदान दिलंय आज आणखीन किती बळी जातील आणि जर आरक्षण नाहीच दिलं आणि ह्याची दखल नाही घेतली तर आणखीन येणाऱ्या पुढच्या दहा दिवसामध्ये आणखीन आमच्या गावातून एक जण आत्महत्या राहणार नाही दर दहा दिवसाला आम्ही ठरवून आत्महत्या करू मी बबलू मिसाळ गाव कोंबडवाडी तालुका जिल्हा धाराशिव माझ्या गावचं मतदान आहे सातशे ते आठशे लोकसंख्या दीड हजार आणि आज माझ्या गावामध्ये माझ्या चुलत भावाच्या मुलानं जी आत्महत्या केली की के आरक्षणचा मुद्दा घेऊन आत्महत्या केलेली आहे त्यांना ते वारंवार आमच्या बसला की एक शब्द वापरायचा की मराठ्यांना आरक्षण भेटायला झालंय की मुख्यमंत्री एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत राज्याला आपल्या तानाज सावंत साहेब पालकमंत्री आहेत हे तीन लाख तीस हजार रुपया तीस तीन लाख तीस हजारांमतदाना निवडून दिलेला खासदार आहे हे कोणीही लक्ष देत नाहीत चालू आमदार लक्ष देत नाहीत किंवा कोणीही लक्ष देत नाहीत तर यांना एक सांगायचं आहे मला की बाबा नो तुम्ही हे सगळेजण तुम्ही आमच्या जीवावर मतदान घेऊन निवडून आलेले आहेत आणि आमचं प्रत्येक क्षणाला मराठ्यांचं बलिदान घेणार किती आहेत तुम्ही लोक किंवा मरा मराठ्याचा बलिदान गेलं आज आमचा भावाचा पोरगा गेला आहे उद्या दुसरा जाईल परवा तिसरा जाईल असे रोज पंचवीस ते चाळीस पोरं आत्महत्या करतात पोरांचा प्रश्न निर्माण झाला आहे शिक्षण घेऊन निवांत घरी बसलेत मराठा आरक्षण नसल्यामुळं इतर समाजाची लोकं तिथं जाऊन पोचतात आणि आपल्याला टक्केवारीमध्ये जास्त मार्क असले तरी आपण इथंच थांबतोय आणि सरकार काय करत आहे किंवा ध्यानच देत नाही ह्या विषयाकर मनोदादांची सभा कुठं बी असू द्या आमचं मयत झालेला भावाचा जो मुलगा होता प्रत्येक सभेला प्रत्येक ठोक मोर्चा असेल घोंगडी बैठक असेल किंवा इतर कुठलंही असेल जारंग पाटलाच्या सभेसाठी वारंवार तिकडे जायचा गेले दोन दिवसापासून आम्हाला वारंवार बोलायचा की बाबा मराठ्यांना आरक्षण बसत नाही भेटत नाही आपण जगण्यात काय अर्थ नाही म्हणून आमच्या भावाच्या मुलानं काल आत्महत्या केलेली आहे रात्री बारा एकच्या दरम्यान आणि तीन लाख तीस हजार निवडून दिलेला आमचा खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दखल घेतली नाही किंवा आमदार बारशीचे असतील भूमपरावासीचे असतील किंवा धाराशिव कळमचे असतील किंवा पालकमंत्री असेल कोणीही असेल दोन मुख्य एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांनी या काळजी ह्या प्रकरणाची दखल काळजीनं तातडीनं घ्यावी अशी विनंती करतोय आणि मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा ही क कळून सांगतोय जर नाहीच दिला न्याय तर प्रत्येक दहा दिवसाला या कुंभडवाडी गावातनं लहानशा दहा दिवसाला एक आत्महत्या होणार मराठ्यांचा इशारा कोंबडवाडीच्या वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद